नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. लय ऊन तावतंय आज, काय सांगायची भावानं बहिणी तुम्हाला सांगतो. खाली उभा सकट राहून दे ना, पाय पोळत येत लगेच. तर इतकं तावतंय म्हणल्यानंतर भावानं बहिण आज बी आहे ना असा जोरदार पाऊस येत असतो की बोलायचंच नाही बाबा. अहो काल एवढं ऊन नव्हतं तरी बी एवढा मोठा पाऊस झाला आहे पाठ. हां, तीन ते तुम्हाला सांगतो साडेआठ वाजेपर्यंत पाऊस चालला होता. मग बघा किती पाऊस चालला होता. हां, पाणी तर तुम्हाला दाखवलं मागं नारळ आहे ती सगळं. इतका तुफान पाऊस म्हणजे काय सोपं नाही भावानं बहिण. अजून बी लाईट नाही आली आमच्याकडे. काय तरी नक्कीच ये जाता काय बोलायची भावानं बहिण, ये जाता काय सांगायचं तुम्हाला. इजा असल्या चमकत होत्या की लय मोठमोठ्या, अहो बाहेर सगळं पोचलं यायचं म्हणलं तरी लय बी वाटायचं तुम्हाला, काय सांगावं भावानं बहिण. तरी बी मी आहे ना बेत बेत आपलं इमान मोड लावला होता आणि व्हिडिओ बनवला मी. कारण काय झालं माहिती का, स्लॅबचं आता बंगल्याचं काम झालं आपलं. तुम्हाला सांगतो जर आपण जर बंगल्यात कळतच नाही बाबा बहिण बाहेर किती पाऊस चाललाय नेमकं. हां, पण मग इजाच एवढ्या मोठ्याल्या चमकत होत्या जबरदस्त, धडान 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 नुसत्या वाजायच्या नुसत्या. ती दाजी खडकोणी जागा आली, तीन वाजताच पळत गेलो आम्ही इथून झोपायला. आणि जिम जिम चालू झाली आहे. म्हणलं काय एवढा मोठा कशाचा पाऊस येतोय म्हणलं, नेमकं येणार बी नाही नक्की, वाटत बी नव्हतं एवढा मोठा पाऊस येईन म्हणून. चला कामाला निघाले काय असं आहे होय, बरं बरं या गावताहून. तर अचानक भावानं बहिण डोक्यात सगळं म्हणजे मनात सगळं वाटलं नाही की एवढा मोठा पाऊस येईन म्हणून, एवढं वारं कावदान काय माणूस बेतोय राहू. मी तर असला बिलो गाभारलो, काय सांगायची ती जाण वारण काय बुवा तर वातावरण झालं वाट. हा, पण जाऊ द्या. मग आता भावानं बहीण इतकं तुम्हाला सांग, आताच भावानं बहीण मी पाणी नव्हतं पियाला, हापशाला जात असं गडी याय ना इतका चिखल आणि तीन बोलायचंच नाही, तरी बी तसंच गेलो भावानं बहीण. चप्पल तर घालायचा विषयच नाही घ्यायला, आणि चप्पल तर माहिती तुटली, टाकीच तुटली, दोन्ही बी चपला तुटल्यात, काय सांगावं तुम्हाला आता. पण आज काल कालच जायचं होतं मला संध्याकाळी चार पाच वाजताच, पण ही वातावरण ही ती बघून आता किती वाजेपर्यंत काम चालू होतं आपलं, उरकाला उरकलंच नाही ना काम. आता आज बंद ठेवलंय खास, ती काय म्हणले तुमचं बांधकाम करून घ्या. आता भावानं बहिण वाजल्यात किती सांगा आता नेमकं, सकाळी आठ साडेआठ वाजेपर्यंत पाऊस चालला होता. आता उरकाता करता टाईम लागतोच ना, टाईम भरपूर होतो. आता मग आता भावानं बहिण चला सकाळी तर मला खास आपल्याकडं पाऊस किती झाला आणि पाऊस कशा पद्धतीचा होता मी तुम्हाला दाखवलं. तर चला आता म्हणजे दुपारी मला आता आहे ना भावानं बहिण तालुक्याला जायचंय. आता एवढं ऊन तावतंय पण सांगता येत नाही. अहो चार पाच वाजले की तुम्हाला सांगतो लगेच आभळ आणि तिने एक होतंय, लगेच गरजाय चालू होतंय. हा, रात्री आता आम्ही तर रोजच भावानं बहीण इथं बाहेर झोपत असतो, तुम्हाला तर माहिती आहे बरं का. इकडं ही काय खाटी इथं अजून खाट उचलली सगळं नाही, तशीच खाटी.
ते झोपत असतो. पण अचानक पाऊस टिप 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 काय लागला का लगेच पळालो आम्ही. इजान ते इकडं वारण कावदान सुटलं का थोडं थोडं. अरे म्हणलं पाऊस काय का ना थोडंफार का पण येईल. पण आला तर असा बेफान पाऊस आला की आम्हाला वाटलं सगळं. आणि आम्ही होतो झोपीत, गेलो असं डायरेक्ट झोपलो, तुम्हाला काय सांगायची. आणि अचानक मग ती लईच वार कावदानाच असं पाऊस आणि तीन वारण, खिडकी मागची एक उघडी होती, जोरा जोरात सपक ब बसायला लागलं का जागा झालं. मी म्हणलं एवढं काय वाजायला लागलं नेमकं बाबा. आणि मग ती बघतोय तर पाऊस मागून इतका जबरदस्त पाऊस की बोलायचंच नाही बा. आज बी लय ऊन तावतोय बाबा ना बहिण. तर आज दाजीला आहे ना पाटशिरी म्हणजे जायचं होतं मला तालुक्याला, पण आता पिलू करती स्वयंपाक. ही काय पाय पोळायला लागले बाबा ना बहीण. आता दाजीची चप्पल तुटली त्याच्यामुळे दाजीच्या पायात चप्पल नाही. आता तालुक्याला जायचंय आणि चप्पल घेऊन यायची आपल्याला. काय कालवून बनवलंय पिलू?
कालवण बनवायचंय. कालवण म्हणजे इथं ही ही केली लिंबू मिरची.
असं आहे लिंबू मिरची.
हम्म.
हे तिथे एकच नंबर लागा लिंबू मिरची. तू खुशाल म्हण लिंबू मिरची गेली. हा हाय लिंबू मिरची खराब राजी, एक नंबर लिंबू मिरची.
आवडते होय तुम्हाला?
मग कालवण हे काय हे केलं नाही.
हम्म, ती सकाळी केली.
बरं मी काय करतो, वांग्याचं कालवण आहे ना थोडं, मग चपात्या करी एक दोन, मला जायचं तालुक्याला.
हाय. हम्म.
त्याच्यामुळे मी जेवण फिवण करणार आणि जाणार लगेच. ही काय पाऊस पाण्याचं भावन बहीण बहीण भराशी काम झाले. कारण पहिलाच पाऊस त्या दिवशी झाला बरं का थोडा, पण पहिलाच पाऊस अहो दणकेबाज झाला असा की बोलायचंच नाही बाबा. नको नकोच केली पावसाने. अहो रात्री तर मी सकाळी तर म्हणलं आठ साडेआठ वाजल्या, म्हणलं विचार केला पाऊस उघडानाच कसा बाबा. हा हा मग बाहेर वावरायचं कसं, एवढा पाऊस तुफान चाललेला. अहो बा बाहेर आता तुम्हाला सांगतो पाऊस लागतो हो, पाऊस असला जिम जिम पाऊस लागतो. ती जडगं लागलं ना जडगं तर चार चार पाच पाच दिवस उघडत नाही. म्हणलं असलं जडग्याचं काय नाही माणूस बाबा बाहेर म्हणजे काय काम असते ती करून येतं. पण असा तुफान पाऊस आणि जाण वारण, अहो कशाला बाहेर निघत आहे कोण. हा आठ साडेआठ पार नऊ वाजल्या तसंच दाजी बिगर तोंड होता बिगर आंघोळीचा बसावं लागतं इथंच. इजान वारण कावदान बाहेर निघतं ते भाऊन बहिणी असं. आणि आपला डोंगर वांगे इकडं एकदा तुफान पाऊस झाला की बंदच नसतो. हा पण ह्या वर्षी आहे ना भावानं बहिण सुरुवातच केली बुवा. अजून पंधरा जून सात जून यायचं आहे तरच आताच म्हणजे आधीच सुरुवात झाली पावसाला, चांगली सुरुवात झाली. म्हणजे कसं आहे आपल्या बोरला भावना बहिण पाणी वाढन, दाजीचा त्रास वा वाचन तिकडे हापशावर जायचा पाण्याचा. पण आता बघू अजून ते हापशाला काय पाणी वाढलेलं नाही ते दाज्या. गेलो आताच मगाशी मी पाणी आणलं ना पियाला, पाणी पियाला नव्हतं. आता हांडण तीन भरलं हो का बाटल्या. तुम्हाला मी खोटं सांगतोय हो का बाबा बहिण, बाटल्या भरून ठेवल्या पण लाईट नाही.
आज त्या सगळ्या बाटल्या भरून ठेवलेल्या आहेत पाणी पियासाठी. आणि ऊनच तेवढं तावत आहे आपलं गार थंड पाणी पियासाठी. बाटली का एक बाटली बघा बरं तुम्ही आता हे जेवढ्या सगळ्या आपण बाटल्या आहेत ना तरी बी यातल्या काय झाल्या बरं का दोन चार गायब झाल्या मला असं वाटतंय. सगळ्या बाटल्या नाही एवढ्या हवा जाऊन द्या सगळ्या काय मी काही काढीत नाही खाली भरून ठेवलं तर आताच मी. अहो हांडा दीड हांडा पाणी बसतं ह्या बाटल्यानीच. हा दोन हांड पाणी तर पियाला, तिकडे एक जी आर तो पा भरलेला पाणी. हा एवढं पाणी पुरतं आपल्याला. आणि जरी समजा जर काय म्हणजे वाटलं तर मग एखादा ड्रम आणायचा जाऊन कुटीवर जाऊन आपला जाऊन. पण कुटी आता पावसा पाण्याची बाहेर काढणं मी सगळा चिखलच झालाय, सगळा राऊंदळाच झालाय नुसता. रस्त्यानी आहे ना गाडी इथून खाली आहे ना तुम्हाला तर माहिती आहे भावानं, पण इथून पाणी पावसात अहो इतकं पाणी येतं डायरेक्ट कमरं इतकं पाणी येतं इथं आपल्या रस्त्याने खाली नळी मोठी. आणि मग तुम्हाला तुम्ही तर मी सकाळी दाखवलं भावानं बहिण कसलं वावरात पाणी आलं राव जबरदस्त. तळाला बी गेलो बघायला लय पाणी आलंय मरणाचं. आणि भावानं बहीण आता आहे ना हो का जेवण करणार आहे मी आणि जायचंय. पण चला म्हणलं बाबा बहिणीला दुपारचा हिडू राजे टाकणार म्हणजे टाकणार. तर बाबानं बहिण मसाल्याचं चालू आहे बरं का, बंद नाही. खरं सांगायची परिस्थिती मसाला सगळं चालू आहे आपल्या त्या शेडमुळे झालंय सगळं गाळगाळपणा झालेला आहे. पण कोणाला जर मसाला पाहिजे असेल तर नक्कीच ऑर्डर करा. नंबर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो भावानं बहीण नंबर शहात्तर सहासष्ट साठ सत्तावीस शेहेचाळीस आणि अठ्ठ्याण्णव बावीस वीस पंच्याऐंशी ब्याऐंशी. तर ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट ज्यांना कोणाला जरी जर मसाला पाहिजे असेल तर नक्कीच या नंबरला कॉन्टॅक्ट करा आणि चणचणीत झणझणीत असा मसाला ऑर्डर करा. तर पटापट ऑर्डर करा मसाला बाबा बन एकच नंबर. आणि आता आपण काय करणार आहे मिरची काढत तर खास त्यासाठीच चाललंय ना नियोजन. पण आता बघा बाबा बहीण आता सुरुवात केली पावसाने. काल दोन दिवस झाला दोनदा दोन आपल्याकडे पाऊस आलेले इथं. तर असाच जर पाऊस आपल्याकडे जर चालू राहिला खरं सांगायची परिस्थिती परत तुम्हाला मसाला मिळणार नाही. कारण कसं आहे बाबा बहिण पावसा पाण्यात मिरची वाळत नाही. पण आता कसं आहे आता आपला नवीन बिझनेस आहे. आता आपल्याकडे काय एवढं म्हणजे काय बाबा मशनी नाहीत कुठं काय नाही काय नाही. आता सध्याच्याला आपलं मिरची कांदा बसवायचं चाललेलं आहे आणि मग शेडचं काम चालू आहे. आता एवढं आपलं म्हणजे ऐकत नाही की सगळ्या मशनी म्हणजे बाबा अशा मशनी आणायच्या मग काय सगळं गोष्टी म्हणजे बाबा तुम्हाला पावसाळ्यात म्हणा हिवाळ्यात म्हणा आपण तुम्हाला अवेलेबल करू शकतो मसाला. आपल्याला म्हणजे ती होणार नाही सध्याच्याला. जसा जसा आपल्याला बिझनेस बसेल जसं जसं आपला बिझनेस पुढं पुढं जाईल तसा जसा जंप बसेल तसं तसं आपण भावा बहिणाला सगळं सु सु सुविधा आपण आहे ना सगळ्या म्हणजे आपल्याकडे जे आयटम येतं आता आयटम मी सांगतो मसाला आहे आपल्याकडं, परत चटण्या आहेत दोन तीन, परत सांडगे बी आहेत आपल्याकडं, परत मिरची पावडर बी आहे आपल्याकडं. जर ह्यातलं कोणाला जर काय पाहिजे असेल तर नक्कीच भावांना बहिणींनो पटापट मोबाईल मोबाईल नंबर तर आपण सांगितलेला आहे तर नक्कीच पटापट नाही तर फोन करायचा. फोन जरी मी म्हणतो उचलला नाही गेला काय कामात ठेवणार असला दाजी तर नक्कीच तुमच्या पूनम ताईचा बी नंबर दिलेला आहे, दोन नंबर दिलेला आहे. लगेच व्हॉट्सअपला मेसेज टाकायचा की बा आम्हाला म मसाला ऑर्डर करायचा आहे, काय प्राईज आहे अमकं तमकं. तरी मी परत एकदा प्राईस सांगतो. मसाला आहे आपला बाराशे रुपये किलो, सांडगे येतं आठशे पन्नास रुपये किलो, परत चटण्या येतं सगळ्या तीन चटण्या आहेत, जवळ चटणी, कारळा चटणी, शेंगदाणा चटणी तीनशे पन्नास रुपये पावशेर येतं. तर कोणची बी चटणी घ्या तीनशे पन्नास रुपये पावशेर, असं काही नाही, तीन चटण्या येतं. आणि मिरची पावडर आहे आपल्याकडं, लाल मिरची पावडर आठशे रुपये किलो. तर अजून आपण एक आयटम मागच्या वेळेस आपण भरपूर ठिकाणी भरपूर भावा बहिणीने दिला येसूर, येसूर बी बनवून देतो आपण, असं काही नाही भावानं बहिणी, जर कोणाला पाहिजे असेल तर येसूर बी आपण बनवून देतो आठशे पन्नास रुपये किलो. खरं सांगायची परिस्थिती. तर पटापट ऑर्डर करा, ज्यांना पाहिजे असेल ना त्यांनी पटापट ऑर्डर करा, कारण आता कसं आहे पावसाचा दिवस चालू झाला भावानं बहिणी, परत मसाला काय बनवता येत नाही, खरं सांगायची परिस्थिती. बघू दामा दामाने आपण अवेलेबल करणार नाही तर मसनी पिसनी पण आता नाही सध्याच्या नाही, कारण माणसाने कसं आहे जेवढं आपलं हातरून असेल तेवढंच पसरावं, मोठा आव्हान नाही भावानं बहिणो. कसं आहे आपला बिझनेस म्हणजे आताशी चालू झालेला आहे, सुरुवात झालेली. तर कसं आहे भावानं बहीण, चाललाय पिलूचा सारपा स्वयंपाक. आता दोनच मिनिटात भावानं बहिण का चपाती झाल्या एक दोन, जेवण करतो. जेवायला आता काय आणि तसलं काय आताच ब बघित दाखवलं राव तुम्हाला मी काय, मिरची आणि लिंबू, वांग्याचं कालवण बी आहे, आणि चपाती गरमागरम चपाती खातो एक दोन चपात्या भावानं बहिणो आणि जातो. बरं चला जेवाय भावानं बहिणो, आणतो बघू तो. मिरची बस तर चला भावानं बहिणो तुम्हाला आता मी दाखवणार आहे बरं का. मिरची तोंडाला पाणी सुटले, गरमागरम चपाती, चपाती एक घेतली मी, आता जशी होईन तसं आता पिलुकून घेऊन खाणार मी. मिरची बघा, मिरची अशी मिरची आहे आणि वांग्याचं कालवण आहे बघा रात्रीचं उरलेलं राहिलेलं, तिथं आता मी याच्यावर ताव मारणार आहे जबरदस्त. मिरची लिंबू टाकून आहे ना हो का, तोंडाला पाणी सुटेल बघा ना बहिणी, दिसतंय का?
पण मी पहिल्यांदाच बनवली.
पहिल्यांदाच बनवले ना हो का.
हा, मला येत नव्हती काय माहिती कशी बनव.
हम्म लय भारी मिरची आहे, नाद नाही करायचा मिरचीचा.
तोंडाला पाणी सुटलं बाबा ना बहिणी, या जेवायला गाड्या आता. मी काय जेवतो आता, तुम्ही या जेवायला, तुमचं जेवण झालं असं आता मी काय आहे बाबा ना बहिणी, काम काही एक नसतं दाजीच्या माझं. हा मिरची लयच भारी बेत गड्या बाबा बहिणी.
चपाती बाबा.
घेईन ना. मिरची तोंडी लावाय. अरे कोण बरं मिरची लागत आहे. तळायला मिरची लिंबू काय म्हणाले बाबा बनवून. रात्री आहे ना लय जबर पाऊस चालला बाबा. पाठ रात्री नव्हतं मी.
म्हणजे पाऊस हे आहे इथून पुढे जाऊन दे ना, इतका पाऊस. अख्ख्या पोरचीला पाणी होतं, सगळं धुवून जाऊन काढलं सकाळी. चला मग बाबा ना बहिण, चाललंय आता माझं जेवण. आता तालुक्याला निघायचंय मला. बाय बाय मग सगळ्यांना.